B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. यूपीएससी परीक्षा ही भारतातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक मानली जाते. 2023मध्ये लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेतलेल्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील 6 विद्यार्थ्यांनी यश मिळवलं. जिद्द, चिकाटी आणि कठोर मेहनत घेऊन अभ्यास केला तर कोणतंही यश मिळवता येतं हे या विद्यार्थ्यांनी सिद्ध करून दाखवलंय.
2023मध्ये झालेल्या यूपीएससी परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. त्यामध्ये Kolhapur आतील 6 विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलंय. Kolhapur आतील कारंडे मळा इथं राहणाऱ्या फरहान जमादारनं देशपातळीवर 191वा क्रमांक पटकावलाय. तर इंदापूर, नाशिक इथली आणि सध्या Kolhapur आतील प्री IAS सेंटरमध्ये शिकत असलेली श्यामल भगतनं 258वा क्रमांक मिळवलाय. याशिवाय सिद्धार्थ तागड, सागर भामरे, मंगेश खिलारी यांनी सुद्धा यूपीएससी परीक्षा क्रॅक केली आहे. या 3 विद्यार्थ्यांनी विद्याप्रबोधिनीमधून परीक्षेची तयारी केली होती. तर आजरा तालुक्यातील उत्तूरमधील वृषाली कांबळे हिनं सुद्धा देशभरात 310वी रँक मिळवून वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी यूपीएससी परीक्षेत यश मिळवलंय. एकाच वर्षी Kolhapur जिल्ह्यातील 6 विद्यार्थी यूपीएससीमध्ये उत्तीर्ण झालेत ही नक्कीच जिल्ह्याच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीची निर्देशक आहेत. हे सर्व उमेदवार आता IAS, IPS किंवा तत्सम सिव्हिल सर्व्हिस अधिकारी होतील.
अर्थातच अखिल भारतीय सेवेमध्ये मराठी टक्का वाढावा म्हणून शासन वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न करत असतं आणि त्यांना विद्यावेतन, मेन्सची तयारी करण्यासाठी लागणारी सर्व मदत आणि प्रारूप मुलाखत, अभिरूप मुलाखत त्याच्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत असतात. आणि आम्हाला खूप मनस्वी आनंद होतो आहे की ह्या संस्थेकडून ह्या दोन विद्यार्थ्यांनी या संस्थेचं नाव रोशन केलेलं आहे. यात आमच्या संस्थेतील सर्वच कर्मचारी आणि जे अभ्यागत व्याख्याते येत असतात त्यांचंही योगदान आहे. तर त्या सगळ्यांचं वतीनं मी ह्या मुलांचं, दोन्ही मुलांचं अभिनंदन करते.
श्यामल भगत ही मूळची नाशिक जिल्ह्यातील कचरावाडी गावातील मुलगी आहे. वडील शेतकरी, शालेय शिक्षण गावातच करून पुण्यातून BSc ॲग्रिकल्चरची पदवी घेऊन श्यामल Kolhapur आत प्री IAS training सेंटरमध्ये आली. जिद्दीनं अभ्यास करून दुसऱ्या प्रयत्नात श्यामलनं यश पटकावलंय.
पूर्ण प्रवासामध्ये घरच्यांचा तर खूप सपोर्ट होताच, घरचे, माझे मित्रमैत्रिणी, या व्यतिरिक्त मला आभार मानायचे ते महाराष्ट्र शासनाचे, कारण एक मुलगी म्हणून मला शासनाकडून खूपच माझं म्हणजे पहिली ते 12वीपर्यंतचंच शिक्षण नाही फक्त, तर माझं डिग्रीचं शिक्षण जे पुण्यात झालं ते पण गव्हर्मेंट कॉलेजला झालं. तिथून पुढं माझा UPSCचा जो प्रवास झाला त्याच्यात पण मला खूप हेल्प झाली, कारण मी प्री IAS training सेंटरला राहून अभ्यास केला, जे की आपलं महाराष्ट्र शासनाचंच इनिशिएटिव्ह आहे.
तर मी सरकारचे पण खूप खूप आभारी आहे.
तर Kolhapur शहरातील कारंडे मळा इथं राहणारा फरहान जमादार हा सर्वसामान्य कुटुंबातील आहे. वडील प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करतात. सांगलीच्या वालचंद कॉलेजमधून कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची पदवी घेऊन त्यानं यूपीएससी परीक्षेची तयारी सुरू केली. अपयशानं खचून न जाता जिद्दीनं अभ्यास करत फरहाननं चौथ्या प्रयत्नात यश मिळवलंय.
मी विद्यार्थ्यांना हाच सल्ला देईल की हिंमत हारायची नाही, आपण मेहनत करत राहायचं. माझं पण हे 3 अपयशानंतर यश आलेलं आहे, पण मी हिंमत हारली नाही आणि आपल्याला मदत करणारे भरपूर जण असतात. ते देव कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याकडे पाठवतोच, पण त्यांची मदत होते आणि आपल्याला यश हे मिळतेच मिळते.
आपल्या ध्येयासाठी झोकून द्या, कायम सकारात्मक विचार करा, अभ्यासात सातत्य ठेवा, त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि यशस्वी व्हाल, असा सल्ला प्री IAS training सेंटरच्या संचालिका डॉक्टर लता जाधव यांनी दिलाय.